एखादी व्यक्ती आपण विक्री केलेल्या एखाद्या वस्तूचे पैसे देत नसेल किंवा आपण एखाद्याला उसने पैसे दिलेले असतील व ते परत दिले जात नसतील तर त्यासाठी रक्कम वसुलीचा दावा दाखल करण्याचा पर्याय आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. रक्कम वसुलीचा दावा करण्यासाठी खालील प्रक्रिया करावी लागते. नोटीस पाठवणे, ज्याला आपण लिगल नोटीस असे म्हणतो, म्हणजे प्रथम तुम्ही समोरच्या पक्षाला ज्याने पैसे द्यायचे आहेत त्यांना एक कायदेशीर नोटीस, लिगल नोटीस पाठवावी. नोटीस वकिलामार्फत पाठवली तर ते अधिक प्रभावी ठरते. त्यानंतर दावा दाखल करणे, फायलिंग अ सूट, म्हणजे जर नोटीसला प्रतिसाद मिळाला नाही तर तुम्ही माननीय कोर्टात दावा दाखल करू शकता. दाव्याचे प्रकार खालीलप्रमाणे असतात खालीलप्रमाणे असतात. दिवाणी दावा इंग्रजीमध्ये सिव्हिल सूट असे म्हणतात. तर रक्कम मोठी असेल आणि कोणत्याही गुन्हेगारी हेतू नसेल तर दिवाणी दावा दाखल करावा लागतो. हा दावा स्थानिक दिवाणी न्यायालयात सिव्हिल कोर्टामध्ये दाखल केला जातो. अशा प्रकारच्या दाव्यामध्ये आपल्या बाजूचे निकाल लागण्यासाठी तुमच्याकडे व्यवहाराचे पुरावे, उदाहरणार्थ लेखी करार, उधारीची पावती इत्यादी असणे आवश्यक आहे. दावा दाखल केल्यानंतर कोर्टातील प्रक्रिया काय असते? दावा दाखल केल्यानंतर माननीय कोर्ट समोरील पक्षाला नोटीस पाठवते. दोन्ही पक्षाचे म्हणणे ऐकले जाते. पुराव्याच्या आधारे माननीय कोर्ट निर्णय देते. जर माननीय न्यायालयामध्ये तुम्हाला समोरच्या पार्टीने रक्कम द्यावी असा आदेश दिला आणि समोरच्या पक्षाने पैसे दिले नाही तर जप्तीची कारवाई, एक्झिक्युशन पिटिशन करता येते. दिवाणी तुरुंगामध्ये डांबता येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.